खालापूर तालुक्यातील आत्करगाव जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणासाठी परिवर्तन विकास आघाडीतर्फे राष्ट्रवादीच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार श्रद्धा अंकित साखरे आणि पंचायत समितीच्या उमेदवार देवयानी अंकित देशमुख यांचा प्रचाराचा नारळ फोडला गेलाय आणि प्रचाराचा शुभारंभ देखील झालाय. खालापूर तालुक्याचे टोक असणारे शेंबडी या गावात हा प्रचाराचा शुभारंभ पार पडला. शेंबडी गावाच्या ग्रामदैवताचे श्रद्धा साखरे आणि देवयानी देशमुख यांनी पूजा केली. प्रचाराचा नारळ फोडला गेलाय. यावेळी परिवर्तन विकास आघाडीतर्फे अजित पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंची शिवसेना या पक्षाचे शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते दोन्ही मोठ्या संख्येने उपस्थित होते. देवदर्शन झाल्यानंतर दोन्ही उमेदवारांनी शेंबडी या गावापासून घरोघरी जाऊन प्रचाराला सुरुवात केली. शेंबडी गावात ही गावकरी महिलांनी उमेदवार श्रद्धा साखरे आणि देवयानी देशमुख यांचे औक्षण करून स्वागत केले.
आम्ही फॉर्म भरायच्या आधीच प्रचार सुरुवात केलेली होती. गावोगावी महिलांच्या भेटी घेतल्या, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत आणि प्रचार आता सुरुवात पुन्हा आम्ही केलेली आहे. ऑफिशियल प्रचार चालू केलेला आहे आणि ज्या समस्या त्यांच्या गेल्या आहेत त्या आम्ही पदावर बसल्यानंतर त्या नक्कीच पूर्ण करणार आहोत. आणि जो काय आमचा विजन आहे तो टप्प्याटप्प्याने तुम्हाला दिसणार आहे, तर आम्ही बोलू नाही तर आम्ही करून दाखवू.
आज खऱ्या अर्थाने प्रचाराचा नारळ फोडला आहे. कसा प्रचार असणार आहे, काय भावना आहे त्यामागची?
प्रचार म्हणजे आम्ही महिलांशी कनेक्ट राहणार आहोत आणि ज्या काही महिलांच्या समस्या होत्या त्या त्यांनी आम्हाला यापूर्वीच सांगितलेल्या आहेत. फक्त आता एवढंच आहे की 7 तारखेची वाट पाहतोय, 8 तारखेपासून आमच्या कामाला आम्ही सुरुवात करणार आहोत.
ताई, आपण एक महिला म्हणून पंचायत समितीच्या सभापती म्हणून इथे 5 वर्ष याच विभागात काम केलेलं आहे. महिलांच्या अनेक अडचणी आपणास माहिती आहेत. आदितीताईंकडे म्हणजे तुमच्याच पक्षाच्या ज्या नेत्या आहेत त्यांच्याकडे महिला बालकल्याण सभापतीपद आहे. काय असं विजन आहे का ते धरून की आपल्या विभागात त्यानंतर मग तसं काम केलं जाईल?
जसं तुम्ही बोललात की आपल्या महिला बालकल्याण मंत्री ज्या आहेत आदितीताई, त्यांच्याशी आम्ही जास्त कनेक्ट आहोत. तर आम्हाला जास्तीत जास्त आम्ही ह्या विभागात फायदा करून घेणार आहोत. जास्त योजना किंवा काही असेल ते आम्ही जास्तीत जास्त आदिती यांच्या सल्ल्याने किंवा त्यांच्या मदतीने आम्ही जास्त इथे करणार आहोत.
गेले 2 महिने संपूर्ण जिल्हा परिषद गटात आम्ही गावभेटी घेत फिरत होतो. त्यामुळे येथील महिलांचे प्रश्न जाणून घेतले आहेत. निवडून आल्यावर त्या समस्या दूर करण्याचे प्राधान्याने काम करणार आहे, असे यावेळी श्रद्धा साखरे यांनी सांगितले.